जंगी उद्घाटनाचा समारंभ सोहळा मैदानामध्ये सुरू आहे.
श्री संत रोहिदास महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्था विठ्ठलवाडी उमदी यांच्या वतीनं कैलासवासी वसंत दर्यप्पा संगपाळ व कैलासवासी मलन वसंत संगपाळ यांच्या स्मरणार्थ भव्य हा पिच क्रिकेट टेनिस बॉल क्रिकेटची स्पर्धा. यंगस्टार इलेव्हन गिरगाव संघाचे या ठिकाणी आगमन झालंय. आपण त्यांचं सहर्ष स्वागत करूया. Youngstar eleven Girgaon, welcome please. Tausif Irfan यांचं इथं मनपूर्वक स्वागत. गिरगाव इलेव्हन welcome. चला तर मैदानात खेळपट्टी स्टंपचं पूजन आणि उद्घाटन झालेलं आहे आणि तदनंतर आता या ठिकाणी हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज काही चेंडू खेळून इथे नक्कीच या स्पर्धेच्या उद्घाटनाची औपचारिकता हे या ठिकाणी संपवणार आहेत. औपचारिकता या ठिकाणी पूर्ण करताना दिसत आहेत. पहिला फटका बघितला आपण, अगदीच अतिशय हिरवगार मैदान आणि हिरव्यागार मैदानात पोपटी रंगाचा चेंडू पळालेला दिसला आपल्याला. क्या बात है तुकाराम बाबा महाराज जुने खेळाडू आहेत तसे, लहानपणी क्रिकेटची आवड होती आणि ती त्यांनी अजूनही वेळ मिळेल तसं जपलेली आहे. मला वाटतं दरीबडचीच्या उद्घाटन प्रसंगी दरीबडची गेल्या वर्षीच्या सीझनला बाबांनी, मी पण क्रिकेट लहानपणी खेळायचो आणि दरीबडचीचं मैदान हे नक्कीच माझ्या बालपणीचं मैदान आहे असं त्यावेळेस बोलले होते. तर क्रिकेटचा आनंद सध्या घेत आहेत हरिभक्त.